हा ये तिकडून ते.
ए कामले,
ये तिकडून ये, आगे जाव.
ए अरे काम आहे राव, लय झालं, लय दिवस झाले तू भेटला नाही.
अरे गण ते ते- बोल ना.
ऐक ना, देवासारखं भेटलं तुम्हाला.
हा, बोल मग. गे दर्शन, चल जा पुढं पाटकीन चल.
दक्षिणा पेटी आहे का पैसे टाकायला?
धर ह्याच्यात आहे खिशात टाका जा.
अरे लाज वाटते का तुला? मी कशा कामासाठी आलोय, तुझं काय टाइमपास चाललाय राव.
हा, बोल ना मग मुद्द्याचं घंटा गेम चालू आहे इथं, पोरं खोळंबलेत सगळे.
मला आहे ना इथं फाट्यावर जायचंय मेडिकल मध्ये.
अरे मग जा ना, मला औषधातलं काय नाही कळत भाऊ.
तू नको येऊ, तुझी गाडी दे फक्त.
गाडी गाडी बिडी काय भेटणार नाही भाऊ.
हा
तू पायी पायी जा, सायकलीवर जा, नाही तर जाऊ नको.
बिडी नको, फक्त गाडी दे. दे ना राव कामल्या, दे ना.
ए तुला सांगितलं ना एकदा घंट्या, सकाळ सकाळ तू ये ना डोकं खराब करू नको पायलवान. तू जा पायी पायी जा, मी तुला काय गाडी देणार नाही, जा.
अरे मित्राच मित्राच कामाला येतो राव कमलेश.
अरे बा तुला गाडी वापरायची तुझी पात्रता आहे का? हा पायी पायी हिंडायचा, सायकल हिंडायचं, एखाद्याला हात करायचा तर तुला सोलन फाट्यापर्यंत गाडीपर्यंत कशाला मग डोकं खावर राहिला.
पात्रता बित्रता काढायला लागला राव तू.
मग
अशा छप्पन गाड्या घेऊन दाखवतो, छप्पन.
सोन्या एकच घ्या अगोदर, एकच मग ये. हा जा चल
जाळ झाला तुझ्या गाडीचा.
लवकर निघ. यायला.
तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना. कुणाची गाडी? आईला गावातली लोक बी अशी विचित्र आहे ना, कुठेही काही विसरून जातात. आधी गाडी गावातली आहे का बाहेरच्या माणसाची काय माहिती आहे का? गाडी विसरले ते विसरले, चावी पण विसरून गेले. चावी किचन सगळंच विसरून गेले. अ हाय कुणाची गाडी? मला सापडली बर का. सापडलेली वस्तू मी परत देत नसतो. आहे का कुणाची? याच्यावर कुठं नाव बी टाकलेलं आहे का? तांब्यावर असतं तसं. आता हिला कोणीच वारीस नाही म्हणजे आपलीच झाली. गंठन शेठ कुणाची वाट बघता? ते कामल्यानी त्याची बारा हजाराच्या गाडीसाठी चव घातलेली नाही का आपली?
टचकून टचका.
अय यार काय मारितो का काय भाऊ माणसं?
तुला मारून कस जमन, पण कसा घाबरला कसा घाबरला.
अरे तुला नाही घाबरायचं तर काय करू भाऊ, मला गावात राहायचंय तुमच्या.
कुठे गेलता?
कोण नाही, रा रानात चाललोय.
चल मी सोडितो तुला.
गाडी कोणाची आहे?
आपलीच म्हणायची.
आपलीच
हा सापडली मला.
सापडली?
हा
आईला गंठन तुलाच बरं सापडत राव, आम्हाला मावतीला उधाळल्याला रुपये सुद्धा सापडत नाही.
अरे तुमचं नशीबच तसं आहे, तुम्हाला एक रुपया दोनचा ठोकळा पाचचा ठोकळा सापडणार. अरे पुण्य करावं लागत बाळू भाऊ.
बरं आहे, चांगलं पुण्य करतो भाऊ तू.
बसा बसा, लिफ्ट देतो लिफ्ट.
येते ना पण तुला
हा मग इतकं काय करीत आलोय, चालू इथंच आणली ना,
हळूच.
करूच नको ना मेसेज तू. सरळ सरळ नाही म्हणून सांगायचं, बाई तू काय फोन करू नको, मेसेज करू नको, माझ्या घरच्यांनी मला बोलताना पकडलेलं आहे, चॅटिंग करताना त्यांनी माझी सगळी चॅटिंग वाचलेली आहे.
मी आताच मेसेज करणार.
हा सांगून दे तिला, काय तुझ्या डोक्याला झंझट नको.
बघ बस.
Very good, good boy. अपयश यशाची पहिली पायरी असते, पहिली पायरी लक्षात ठेवायची. त्याला काय गेले गेली राहिली राहिली एवढं नाही लोड घ्यायचं. काय चव घालायचं काम नाही. आपण बोलायचं म्हणलं ना. अरे बाप,
गंठे, गाडी कुठून आणली रे भाऊ तू?
सापडली.
सापडली?
हा
गाडी आणि तुला सापडली.
आणि मग पूर्वजन्मीचं संचित पुण्य आहे आपल्याकडं.
हा
अरे बापरे प्रेमे, असं आपल्याला काही साचवायला काय करावं लागन एवढं पुण्य?
काय? हा
हा
अरे त्या ग्राउंड पाशी गाडी लावलेली होती आणि तिथं मालक आहे ना डोक्यात पांगळा होता वाटतं.
हा
ती गाडी तशी, चावी गाडी तशी, ते गणगणित विसरला असं आपण गाडी कुठं लावली आणि गेला तसंच निघून. आता मला सापडली म्हणजे गाडी कोणाच झाली? माझीच.
हम्म बरोबर आहे बरोबर आहे. तसं ताबे करायला चांगलं आहे तू गाड्यांवर याच्यावर त्याच्यावर.
चल येऊ का?
हा
आणि तुला ट्याव ट्याव करीत होता मागाशी तुझी गाडी मागितली तेव्हा. एक तर हप्त्यावर गाडी घेतली आणि ते हप्ते भरायला म्हातारीच नावावर बचत गटात कर्ज काढितोय दर महिन्याला, आणि मला शहाणपणा शिकवतो का?
कर कर चालू कर गाडी, चल या गाडी.
अरे
लयच फाटून गेला बरं का ह्यो टारा टारा.
जरा जास्तच.
हा
कमले,
हा
आपल्याला पुण्य पाप ह्या गोष्टी करायची गरज नाही रे, काहीतरी डोकं लावावं लागणार आहे.
तो पण भाग आपल्या पुण्यामध्येच येतो.
हा का?
आपलं पुण्य जसं आहे तसंच ते आपल्याला सुचत जाणार.
हा
आपल्या गोष्टी, आपल्या काय ज्या काही गोष्टी घडतायत हे सगळ्या त्या पाप पुण्यावरच येतात.
हम्म
आपल्याकडे जे बुद्धिमत्तांचे विचार येतात ना, सात्विक विचार, ते पण त्याचाच एक भाग आहे.
हा
काय कळलं का?
तुझं
आता या गंठ्याने ती जी गाडी आणली, आता ही चोरून आणली.
हम्म बरोबर.
काय आता आपण ती गाडी चोरू,
तुला काय याडबीड लागलं काय? ते बाळू भाऊ सोबत होता ना त्याचे.
अरे त्या बाळू भाऊ सोबत असून दे, पण मला सांग, आपण जर भाऊ गाडी घंट्याच्या अगोदर आपल्याला भेटली पंधरा मिनिटं, असं समज, काय गाडी पंधरा मिनिटं अगोदर आपण घेतलेली, आपल्या ताब्यात अगोदर आहे, आपण आपले साक्षीदार वाढू.
हा बरोबर. आणि आपल्याकडे साक्षीदार फक्त एक माणूस, चेअरमन.
चेअरमन. हा, आणि असं बी घंट्या आपलं काय केस बी थोडी करू शकणार, त्याने गाडी चोरलेली, ते आपल्यावर कुठं दावा बिवा दाखल करू शकणार आहे, आहे का नाही?
बरोबर आहे. चल चेअरमन कडं.
हा, आपण आपला साक्षीदार वाढू. फिर अपने को कोई नहीं रोक सकता. चेयरमैन है तो सब मुमकिन है.
चेअरमन साहेब,
बर, बोला बोला बोला.
चेअरमन नाही तर काय नाही. चेअरमन शिवाय सूत्र हलू शकत नाही आपल्या गावाचं. चेअरमन बिरमन सारखे आहेत ना, अख्ख्या गावाला पुरून उरतील. हा,
लयच पाणी लावायचं काम चाललंय आज, लयच म्हणजे मस्का लावताय. बोला काय भानगड आहे?
कमलेश सर,
महत्वाचा विषय असा आहे,
बर.
गंठन कुमारकडं एक गाडी,
हम्म.
बुलेट.
बुलेट गाडी.
बर, बुलेट गंठ्याकडून बुलेट.
हा, आता गंठ्याला ती गाडी सापडलेली.
बर, सापडली त्याला.
काय गाडीला चावी तशीच होती, गंठ्या गाडी घेऊन आलेला आहे. आता ती गाडी आम्हाला इतकी आवडली की विचारता सोय नाही.
हम्म.
मस्त कलर विलर आणि सीसी पण भारी. हा, तर आता ती गाडी आपल्याला पाहिजे नाही,
बरोबर.
मागायची ना त्याला मग.
मागायची म्हणजे
दे म्हणा मला फिरून येऊस तर गाडी.
तू काय असं देणार काय आम्हाला ती गाडी?
अहो मग
ती पाहिजे आम्हाला गाडी, बरोबर कळलं तुम्हाला सगळं?
बर बर.
तर आम्हाला आता तुमची मदत हवी.
पैसे पाहिजे तुम्हाला?
पैसे?
मग
पैसे बिशे नको.
अह हा बघा, ती गाडी त्याला सापडलेली.
मग मग काय पाहिजे?
हम्म,
बर
मग आपण त्याला पैसे काय द्यायचे तिसाठी? ती
बरोबर आहे.
नाही द्यायचे.
गाडी आम्हाला बिना पैशाची गाडी पाहिजे.
मग मी काय करा म्हणायचंय तुम्हाला?
कमलेश.
तुम्ही फक्त सांगायचं की भाऊ ही गाडी प्रेम कमलेची आहे, बस संपला विषय.
हम्म. अय, असं खोटं बिटं बोलत नसतो मी. चेअरमनला खोटं बोलायला लावता काय तुम्ही? गाडी त्याला सापडली आणि मी म्हणायचं तुमची तुमची तरी काय रे गाडी ती?
हा
अहो पण त्याला पैसे बिशे द्यायचा संबंधच नाही आपला. बरं त्यासोबत ते बाळू भाऊ आता आता गाडी आम्हाला अगोदर पंधरा वीस मिनिटं अगोदर सापडलेली, असा विषय करता येईल राव.
आपण खोटं बोलणार नाही, पापाचे धनी आपण होणार नाहीत. तुम्ही तुमच्या पद्धतीने गाडी घेता आली तर बघा, नाही तर तिकडच बसा. आपण खोटं बोलून आपली पत घालून घेणार नाही.
असं
ते पद येणारच नाही इथून पुढं, पोल लावणार नाही, इलेक्शन मध्ये कार्यकर्ते काम करणार नाही,
कस काय?
संपला.
कार्यकर्ते काम केले नाही मतदान पडणार नाही. गावामध्ये नाचक्की होऊ शकते, बदनामी होऊ शकते, एखाद्या आतले खबर असते जे जवळच्या कार्यकर्त्यांना माहित असते, बाहेर येऊ शकते, लीक होऊ शकते, काही बी होऊ शकतं.
आ, आले बघ खळीला तुम्ही लगेच.
लय डेंजर आहे. काय होतं आपल्याला काही नको प्रेमात, चल अपेक्षा नाही ठेवायची कोणाकडून.
थांबा, बसा बसा, लगेच तुम्हाला चेष्टा केलेली कळत नाही, लगेच खळीला येतात.
आयला हे हे कसं
फक्त एवढंच सांगायचंय ना, गाडी तुमची आहे.
हा,
जा तुम्ही, जावा, असा मोका येईन चान्स येईन ना, तुम्ही गेले ही गाडी कोणाची बिनधास्त मला बोलवा, मी छाती ठोकपणे सांगेन ही गाडी प्रेम्या कांबल्याला अगोदर सापडलेली आहे माझ्या समोर, मी साक्षीदार आहे. मग झाले तुम्ही आता आपले कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यासाठी थोडं इकडचं तिकडं करावं लागतं.
Very good. करावं लागतं. तुम्ही काळजी नाही घेणार आमच्यासारखी तर कोण घेणार?
असं बरं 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 चला, काय नाही, सगळं झालंय आमचं.
चल, तुम्हाला काय चहा कॉफी वगैरे काही?
जा हा वा पुढं गाडीचं झालं पार्टीच देऊ.
मग आम्हाला पाजा, आम्ही फाटर पितो तोपर्यंत कॉफी मस्त घ्या.
हा जा
त्याला सांगतो तुमचं नाव.
बरं, बुलेटचं झालं ना पार्टीच करू जा.
ओके.
Thank you.
आता मस्तपैकी फायटर जाऊ, काहीतरी खाऊ. यार माझी गाडी गाडी अयो गाडी चोरीला गेली काय नो.
अरे घंटे काय सापडत?
मीच झक मारली गाडी चावी ठेवून.
अरे काय आलं?
अरे माझी गाडी लावली होती इथं, गाडी चोरीला गेली.
तुझी कोणती गाडी?
बुलेट होती ते नाही का आपण पोस्टच पाकिट असतं बघ ते त्या कलरची, मिलिटरी मिलिटरी कलरची,
म्हणजे मिलिटरी कलरची म्हणते तू? अरे तरी म्हणलं या प्रेम्या कमल्याकडे गाडी कुठून आली? प्रेम्या कमल्याकडे गाडी बघितली राव मी आता बुलेट.
ती मिलिटरी कलरची
हा मस्त पैकी चालले होते.
बुलेट होती.
हा बुलेट होती.
कुठं होते ते?
आता त्या दुकानासमोरून चाललेलं बघितलं मी मगाशी.
आयला जाऊ का माझी गाडी.
अरे याला कधी गाडी होती बाबा?
शेवट गाडी आपली झालीच. हा
कलर मस्त आहे, तिला ते दोरी बिरी बांधलेली आहे.
हा ना राव,
सीसी कसली वा, फायरिंग मस्त आहे.
जबरदस्त जबरदस्त वाजती गाडी अड्या.
आता आपल्याला कॉलेजला गेलं काय आपलं इम्प्रेशन वेगळं आहे.
तेवढं आहे.
ए तोट्या भामट्या हो, माझी गाडी चोरून आणली ना.
सोट्या भामट्या हो, जरा हिशोबात बोल.
तुझ्याकडे अय
हिशोबात म्हणजे माझी गाडी ती मला सापडली होती कामल्या आधी.
हा तुझी गाडी म्हणजे काय, कोणाची गाडी काय?
अय बा, तुझ्याकडे गाडी काय सात बारा आहे का? तुझ्याकडे लायसन आहे का? गाडीचे डॉक्युमेंट आहे? जास्त वरडू नको.
माझी गाडी ती तुमच्या आधी मला सापडली होती. मी तिथं आलो चावी विसरून तुम्ही लगेच गाडी चोरून आणली.
तुझ्याकडे काय पुरावा होय गाडी तुझी आहे? काय पुरावा आहे तुझ्याकडं?
तुमच्या आधी मला सापडली.
ह्याचा काय पुरावा आहे? आमच्या अगोदर सापडले ह्याचा पुरावा काय?
बाळू भाऊ बाळू भाऊनी बघितलं होतं मला गाडी चालवताना.
हा का?
ए तोंडी जबाब बिवाब चालणार नाही. हमारे अदालत में लेखी लेखी.
मग तुमच्याकडे काय पुरावा आहे गाडी तुमची?
आमच्याकडे सगळं काय आहे, तुला नंतर ते आम्ही सगळं तुला नाही का फाईल तुला सबमिट करू त्याविषयी. चल पळ.
नाही नाही पण माझी गाडी द्या गुपचूप गुडा गुन्ह्या गोविंदानी.
गुन्हा गोविंद तुला काहीच भेटणार नाही, इथून निघ, चल चल.
अरे गोविंदा अशी झापड दिन ना पटकन निघायचं. चल
अय तुझा चंकी पांडे करीन बघ ना बाळू भाऊ, माझी गाडी चोरून आणली म्हणते त्यांची गाडी आहे.
अरे यार काय चाललंय? अय बरोबर आहे, घंट्यांची गाडी आहे ती, त्याला सापडली आधी. उतरा खाली.
अरे
हळू.
बघ पुरावा पाहिजे होता ना पुरावा, त्यांनी बघितलंय तुमच्या आधी गाडी मला सापडली.
हा मी आलोय त्याच्या गाडीवर बसून.
बाळ भाऊ, ही जर गाडी याच्या याला सापडायची जर आमची असती तर मग
तर दरचा प्रश्न आहे, घंट्यांची गाडी आहे ती.
घंट्याची नाही ती गाडी आमची आहे, तो घेऊन गेला ते आमच्याकडून चावी राहिली चुकून तिथं गाडीला.
कुठून आणली सांगा बरं, कुठून आणली?
कुठून आणली हमले?
तू जिथून आणली न तिथून आणली. चल जास्त बोलू नको, घे पटकन आकडे.
तू लय शहाणपण करू नको,
चल ए
अरे
मी आता गाडी तिथं विसरून आलतो.
काढ रे आपली गाडी. चल ए बाळू भाऊ
अरे बाळू भाऊ बघ ना राव.
अय चला जा तुम्ही, ती
चल घरी जा. चल.
बाळ भाऊ,
घंट्याची गाडी आहे, उगा डोकं नका खाऊ, उतरा. चल
अरे
अरे
चल म्हणलेलं कळतं का? नाही तर बुक्कीत दात तोडीन.
हा आता जा घेऊन. नेली चावी गाठी, आता ने गाडी.
होय,
हो यार.
ने ना, बस ना गाडी, कर ना चालू.
आता कस काय चालू करायची?
हो ना राव.
लोटीत लोटीत ने आता.
अय कमले, आता काय करायचं?
सरपंच मला आहे ना जरा तुमच्याशी बोलायचे.
हा बोल ना रे. हा बोल ना.
माझ्यावर आहे ना लय मोठा अन्याय झालाय.
अन्याय झालाय काय?
हा
या थांब, मला पोलीस फोन आलाय. हा बोला ना इन्स्पेक्टर साहेब. आमच्या गावात नाही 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 नीट नीट बघा, दुसरं गाव असेल. आमच्या गावात कुठलीही गाडी सोडून गेलेलं नाहीये. बुलेट बुलेट तर अजिबातच नाही. अहो बुलेट असती तर सापडली नसती का? नाही नाही नाही, अशी कुठलीही बुलेट आमच्या गावात नाहीये. काय म्हणता? गांजा व्हायला टोळी पकडली हो तुम्ही? काय म्हणलं ते टोळीतलं मुख्य? आमच्या गावात सोडली म्हटला. बर, आणि काय गांजा व्हायचे का त्याच्यावर? अरे बापरे, नाही नाही नाही. मग मग आता तुम्ही एवढं सांगितलंय ना तर मी बुलेट बी बघतो. आणि तुम्ही किती दोन जण गायब आहेत ना म्हणले टोळीचे साथीदार? बरं बरं बरं, ते पण सापडले तर बघतो आणि तुम्हाला खबर करतो. असले कुठं काटवानात लपले बिपलेले तर बघतो. बरं बरं बरं, आणि त्या बुलेटचा पहिला शोध घेतो. हा नाही तर मग तुम्ही या शोधायला, मी बघतो अगोदर आमच्या माणसांना सांगून.
नाही नाही, आपण शोधू आपण शोधू आपण शोधू. पोलीस नको, आपण शोधू.
बरं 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 बरं, नाही आमचा एक उत्साही कार्यकर्ता आहे, तो म्हणतो आपण शोधू. बरं बरं बरं, ठीक आहे चालेल. हा हा ठेवा ठेवा. अरे घंट्या, विषय काय झालाय, एक टोळी पकडली पोलिसांनी आणि त्या टोळीतल्या साथीदार आहे जरा मुखिया, तो काय म्हणतोय, आम्ही सोनेवाडी गावामध्ये बुलेट सोडली, ज्या बुलेटवर आम्ही गांजा व्हायच होती.
हा हा हा
गांजा माहिती आहे ना तुला? हा, आणि तो गांजा वाहणारी बुलेट आपल्या गावात सोडली आणि सगळे पकडले तर दोन जण गायब येत.
हम्म.
आता आपल्या आपण कुठे शोधायची बुलेट त्यांची?
नाही कुठं आपल्याला टाइम आहे तेवढा सरपंच, आहे का नाही?
तेच ना, जाऊ दे, एक काम कर.
ती
काय अन्याय झाला तुझ्यावर?
काय नाही, ते माझं मांजरीच पिल्लू कोणते चोरलं.
काय घंटे असे मांजरीचं पिल्ल चोरीला गेल्याचं कुठं सांगतोय? त्या बुलेटचं बघ कुठं बघितले का कुठे असे कधी थाड थाड भाडभाड आवाज आलाय का असा
कामल्याम प्रेमाकडे दिसली बरं का एक पोर्टाच्या पाकिटावानी कलर आहे त्या बुलेटचा.
बुलेट? असं का?
हा ती तिकडं मारुती मंदिराच्या पलीकडे बसलेली आहे.
कुठे आहेत ते आता? बरोबर चल बरं.
अय कमले, आता या बुलेटचं काय करायचं राव? धड चावी नाही काय नाही, आपल्या काय कामाची राहील रवी आता.
आता इथून रिक्षा पकडायची, फाट्यावर जायचं, फाट्यावरून नगरला जायचं, चावी डुप्लिकेट आणायची, तेव्हा कुठं आपलं नियोजन लागल.
अगं सरपंच हिची बुलेट.
बोल ना, काय रे गाठ्या?
बुलेट कोणाची? बुलेट कोणाची?
आमचीच आहे बुलेटन.
होय गंठन, बुलेट यांची आहे?
हा यांचीच आहे ना.
मग आम्ही जर हा कॉलेजला जातो आम्ही, पाटावर जातो, मळ्यात जातो, वावरात जातो.
तुम्ही घेतली बुलेट?
मस्त आहे, कलर मस्त आहे, कॉम्बिनेशन एकदम भारी आहे. सीसी एक नंबर आहे. तुम्हाला चक्कर मारायची का? एक नंबर. कॉलेजला कसलं इम्प्रेशन पडतंय आपलं. हा
बघितलं का सरपंच, स्वतः तोंडाने सांगतात बुलेट त्यांचीच आहे.
हा ह्यो आता चावी घेऊन मागाशी पळाला थोडं आमच्या झालं.
कोण मी नाही, माझं चावीत काय संबंध आहे का?
हा हा, मग गाडी त्यांची म्हणायचं आहे ना?
चावी त्यांच्याकडेच आहे का? हा
हा आपलीच आहे चावी, आपल्या खिशात ठेव भाऊ.
अच्छा बरं, काल कुठे होते तुम्ही?
परत
काल रात्री, काल दिवसभर? हम्म हे काय वास येतोय का वगैरे?
कॉलेजला गेलो. कॉलेज वास
हम्म असा मादक वास कशासारखा वास येतोय?
नाही, आंघोळ केलेली आहे प्रेमीने. प्रेमी आंघोळ करून आला सकाळी.
बिडी वाटलं सर.
मला गांजा वाढल्यासारखा वास येतोय.
गांजा इकडे कुठे गांजा बिंजा काय काय बोलत नाही.
हा असं ना. आता मी काय सांगतो ते ऐका.
मग हा
ही गाडी ना, ही गाडी
हा
ही गाडी आपल्या गावात कशी आली? पोलिसांनी आज एक टोळी पकडली गांजा तस्करी करणारी, आणि त्या टोळीच्या मुखियांनी सांगितलंय का आमची गाडी आम्ही सोनेवाडी गावात सोडली, ती बुलेट होती, मिलिटरी रंगाची बुलेट.
हा
आलं का लक्षात? आणि त्यांचे दोन साथीदार बी गायब आहेत. ही गाडी जर तुमची, याचा अर्थ तुम्ही ते दोन साथीदार आहेत आणि ही गाडी गांजा व्हायला काम येत होती आणि तुम्ही कबूल बी केलं ही गाडी तुमची म्हणून. घंटा यांना धरा, आता यांना पोलीस स्टेशनला घेऊन जायचा.
चावी दे, चावी दे त्यांना.
चावी राहू दे तिथंच.
आमची नाही गाडी.
हे आपल्याला कशाला
आमचे नाही म्हणजे
काय
नाही नाही यांचीच गाडी सरपंच हे मोकर मोठा आवाज करून हे करते.
लागते गाडी?
नाही
नाही नाही, हे बघ, मला मला सुद्धा तो म्हणला की आमची गाडी म्हणून.
आम्ही एम टी नाही हाय आपला. कोणाची गाडी?
आपली नाही आहे. आपला काय ही घंट्याची गाडी आहे.
आम्ही टाइमपास करतो, चेष्टा करतो,
हे बघा,
काय सरपंच,
आमचा हसून खेळून स्वभाव आहे,
ही
सरपंच
कॉमेडी करणं आमचं कर्तव्य आहे.
ऐका, ही गाडी गंठ्याची आहे का ही गाडी तुमची आहे हे आता पोलीस स्टेशनलाच कळत. बरोबर आहे का नाही चेअरमन?
पोलीस स्टेशनला जायची काय गरज आहे? ही बुलेट ना सरपंच शंभर टक्के कामल्याची प्रेमीची. अहो गांठ्याच्या अगोदर दहा मिनिटं त्यांना सापडलेली.
चेअरमन प्लॅन बदलला आहे आपला.
जरी तुमचा प्लॅन बदलला असला तरी चेअरमन चेअरमनच्या वाक्यावर ठाम आहे. सरपंच शंभर टक्के यांची बुलेट आहे. शेवटी आम्हाला कार्यकर्ते सांभाळायचे, आम्हाला निवडून यायचंय. सरपंचाचा विश्वास नसेल तर मी बॉन्डवर लिहून देऊ शकतो बुलेट यांचीच.
बघितलं बघितलं.
बोला आता तुम्हाला काय म्हणायचंय का आता डायरेक्ट पोलीस स्टेशनला चालता? हम्म
आम्हाला काहीच म्हणायचं नाही. हे बुलेट आमची नाहीये.
आता सगळं झालंय, एवढा मोठा चेअरमन खोटं बोलन का, घंट्या खोटं बोलन का? हा ते पोलीस खोटं बोलते का? तुम्हीच लय शहाणे झाले का? चला
सरपंच मी लाईव्ह स्टेटमेंट देऊ शकतो. बुलेट आमच्याच कार्यकर्त्याची हात लावायचा नाही कुणी. हात लाव.
चेअरमन आता काही नका म्हणू तुम्ही, झालं तेवढं झालं, बस झालं. तुम्ही आता काय
कस काय बदल झाला सरपंच?
आता विषय असा आहे की ही जी गाडी आहे ना, ही गांजा तस्करीतले जे लोक आहेत ना, हा तस्कर लोक ते वापरत होते आणि त्यांची टोळी पकडली, त्यांनी सोनवाडीत सोडून गेले होते.
हा हा
दोन जण गायब हे दोन जण आणि ती गाडी सगळे मुद्देमाला सही सापडली. गाडीचा गांजावानीच वास येतोय सगळा.
अहो गाडी असन पण ते दोन जण आम्ही नसते ना, असं असं ते फरार झाले गेले, गाडी असन
नाही आता आहे ना चेअरमन, तुम्ही सुद्धा आहे ना मला घेऊ लागा, यांना आपल्याला पोलीस स्टेशनला जमा करायचंय गाडी सहित.
आता तरी बोला राव चेअरमन.
अय, आमचे कार्यकर्ते नाही ना आमच्या पक्षाचे नाही, पोलीस बोलून घ्या, हवाली करा त्यांच्या, धरून हाना सरपंचाला.
अहो, असं करू नका ना, अहो, अहो, मी काय सांग- अहो.
ए, ए, मी सरपंचांचा माझा काही संबंध नाही, पोलीस स्टेशनला बोलून घ्या.
ए थांबा, फोन आला. येतो पोलिसाचाच फोन आहे.
अहो, जामीन बी नाही हो.
ए थांब रे. हा बोला साहेब. अच्छा, म्हणजे ते दोघ जण सापडले होय? नक्की तेच आहेत का? म्हणजे आमच्या गावात नाहीत ना? हा आणखीन एक सांगायचं राहिला, ते बुलेट सापडली बरं का तुम्ही वर्णन केलेली. हा मारुती मंदिरा पुढेच आहे, येऊन घेऊन जा, ताब्यात घ्या पंचनामा करून. हा पण ते दोघ जण नक्की सापडलेत ना? म्हणजे आमच्या गावातले तर नाही ना? बरं बरं ठीक आहे चालेल. अरे काय बान्या हो, हम्म. काय रे गाडीला हात लावायचा रे? ते बरं झालं ते दोघ जण सापडले तिथं म्हणून, नाही तर तुमच्या दोघांचं आहे ना काय खरं नव्हतं. टोळीचे साथीदार म्हणून पकडलाच तुम्हाला. ही गाडी ना, ही गाडी ही गाडी त्यांचीच आहे त्या लोकांची, आणि ते दोन जण सापडले म्हणून तुमची सुटका होती. आणि इथून पुढे कोणाच्या गाडीला माझी गाडी नका ना म्हणत जाऊ. हा याडपाट.
अहो. वाचलो.
चेअरमनला वाचत आणता तुम्ही असे काम केले ना कार्यकर्ते म्हणून आपलं नाव नाही घ्यायचं.
अहो नाही. अयो. चेअरमॅन.
गंठे को नॅशनल खिलाड़ी समझा क्या? इंटरनेशनल है मैं.
इंटरनॅशनल में हो.
अरे ना, कमले, यो जर इंटरनॅशनल खिलाडी तर आपण कोण आहे रे?
अरे, आपण येड भवताली बघ, अरे आपली चव गेली. अरे हात नको लावू, चल चल, लांब हो, लांब हो, गाडीपासून लांब हो.